नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलात 1161 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पद क्रमांक पहिले आहे, त्यामध्ये पदाचे नाव आणि ट्रेड आणि पदसंख्या. तर पहिले आहे कॉन्स्टेबल तसेच कुक, याच्यामध्ये पदसंख्या 493 आहे. तर दुसरे आहे कॉन्स्टेबल तसेच कॉबलर, याच्यामध्ये पदसंख्या 9 आहे. तिसरे आहे कॉन्स्टेबल तसेच टेलर, त्याच्यामध्ये पदसंख्या 23 आहे. चौथे आहे कॉन्स्टेबल तसेच बार्बर, याच्यामध्ये पदसंख्या 199 आहे. पाचवे आहे कॉन्स्टेबल तसेच वॉशरमन, याच्यामध्ये पदसंख्या 262 आहे. सहावे आहे कॉन्स्टेबल तसेच स्वीपर, याच्यामध्ये पदसंख्या 152 आहे. सातवे आहे कॉन्स्टेबल तसेच पेंटर, याच्यामध्ये पदसंख्या 2 आहे. आठवे आहे कॉन्स्टेबल तसेच कार्पेंटर, याच्यामध्ये पदसंख्या 9 आहे. नववे आहे कॉन्स्टेबल तसेच इलेक्ट्रिशियन, याच्यामध्ये पदसंख्या 4 आहे. दहावे आहे कॉन्स्टेबल तसेच माळी, याच्यामध्ये पदसंख्या 4 आहे. तसेच अकरावे आहे कॉन्स्टेबल तसेच वेल्डर, याच्यामध्ये पदसंख्या 1 आहे. बारावे कॉन्स्टेबल तसेच चार्ज मेकॅनिक, याच्यामध्ये पदसंख्या 1 आहे. तर तेरावे कॉन्स्टेबल तसेच मोटार पंप अटेंडन्स, याच्यामध्ये 2 पदसंख्या राहणार आहेत. अशा टोटल 1161 जागांची भरती असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता बघूया. तर पहिले आहे कॉन्स्टेबल तसेच स्वीपर, याच्यासाठी 10वी उत्तीर्ण. तर दुसरे आहे सर्व उर्वरित पदे ही 10वी उत्तीर्ण व ITI लागणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारी शारीरिक पात्रता काय असणार आहे? तर प्रवर्ग उंची पुरुष व महिला व तसेच छाती पुरुष, याच्यामध्ये प्रवर्गामध्ये जनरल SC आणि OBCसाठी उंची ही पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर राहणार आहे, तर महिलांसाठी 155 सेंटीमीटर राहणार आहे. तर छाती ही पुरुषांसाठी 78 सेंटीमीटर व फुगवून 5 सेंटीमीटर जास्त लागणार आहे. तर प्रवर्ग STमध्ये उंची ही पुरुषांसाठी 162.5 सेंटीमीटर लागणार आहे, तर महिलांमध्ये 150 सेंटीमीटर लागणार आहे. तर छाती पुरुष यांच्यासाठी 76 सेंटीमीटर व फुगवून 5 सेंटीमीटर त्यापेक्षा जास्त लागणार आहे. तर वयाची अट ही 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 23 वर्ष लागणार आहे. तर SC ST यांच्यासाठी 5 वर्षे सूट आणि OBC यांच्यासाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाणे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर आता याच्या परीक्षा फी बघूया. तर जनरल आणि OBCसाठी परीक्षा फी 100 रुपये राहणार आहे. तर SC ST ex serviceman यांच्यासाठी फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 एप्रिल 2025 राहणार आहे.
तर प्रेक्षकांनो, या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.